पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणुकीच्या अनुषंगाने आता आम्ही आमची नवीन कार्यकारणी जाहीर केलेली आहे साधारणतः एकशे एक्क्याण्णव पदाधिकारी कार्यकर्ते असे मिळून सर्व जाती धर्माच्या लोकांना यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की एकोणीसशे ब्याण्णव सालापासनं वास्तविकता एकोणीसशे शहाऐंशी ते पर्यंत कैलासवाची रामकृष्ण साहेब यांच्या हाती ती सत्ता होती आणि त्यानंतर अजितदादा आणि एकशे ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णवपासून अजितदादा ते वर्चस्व गेले पंचवीस वर्ष महापालिकेवर दोन हजार सतरापर्यंत राहिलेले दोन हजार सतरामध्ये आदरणीय मोदी साहेबांची लाट नवीन झालेली वॉर्डरची रचना आणि आम्हा सर्वांचा ओवर कॉन्फिडन्स त्यामुळे आम्हाला इतकी कामं करून सुद्धा या शहराचा काय परट करणारे शिल्पकार अजितदादा असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मोठा फटका बसला आणि त्यावेळेला आम्हाला मात्र छत्तीस सीटवर तिथं समाधान मानावं लागलं त्यामुळे यंदा आम्ही पूर्ण तयारी आमची केलेली आहे अर्थात महायुतीमध्ये असताना दादा किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाच्या अनुषंगाने आम्ही सामोरं जाण्याची तयारी पूर्ण केलेली आहे अगदी स्वतंत्र लढायचं म्हटलं तरी आम्ही स्वतंत्र लढण्याची पूर्ण तयारी केलेली आहे त्यातूनच दादा आदरणीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर म्हणजे एकत्र येऊन निवडणूक लढायची का असं विचारलं गेलं किंवा तिथनं पण असा प्रस्ताव आलाय तर समजतंय त्या गोष्टीचं आम्ही सर्वजण या ठिकाणी स्वागतच करतोय कारण आमच्या दुपळीचा फायदा हा विरोधकाला होणार आहे तर आमचे खऱ्या अर्थाने श्रद्धास्थाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत आणि प्रेरणास्थान आमचे अजितदादा पवार आहेत त्यामुळं हा जर हे घर एकत्र झालं तर निश्चितच आम्हाला अजून अधिक जोमाने ही महापालिकेची निवडणूक लढता येईल आणि त्यामुळे आज साधारणतः आत्ता सांगितल्याप्रमाणे एकशे एक्क्याण्णव लोकांच्या सर्व पदाधिकारी सर्व जाती धर्माच्या लोकांना समाविष्ट करून आज आमी लिया है। ही आज आम्ही कार्यकारणी इथं जाहीर केलेली आहे आणि आगामी निवडणूक लढण्याची पूर्ण आमची तयारी झालेली आहे सर्वच सर्व बत्तीस प्रभागामध्ये आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की जनता पुन्हा एकदा हे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये देईल कारण मागच्या नऊ वर्षामध्ये ज्या पद्धतीने कामं रखडली गेली आहे ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तसा विकास झालेला दिसत नाही त्यामुळे निश्चितच जनता या गोष्टीचा विचार करून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या महापालिकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा फडकवायला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर होण्याच्या अनुषंगाने जनता जनार्दन आम्हाला कौल देईल असा आम्हाला विश्वास आहे